नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपिंग कॉम्प्युटर फर्निचर ई बाईक भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे ऑफर बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याज दरामध्ये ई बाईक वरती एलईडी टीव्ही फ्री मोबाईल खरेदीवरती होम थिएटर फ्री एलईडी वरती सोफा सेट फ्री कोणत्याही फर्निचर वरती गॅस शेगडी फ्री वॉशिंग मशीन आठ चक्कीवरती मिक्सर फ्री एक्सचेंज ऑफर मध्ये जुनी बाइक घेऊन या नवीन बाइक घेऊन जा प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना भेट राह चांगली अपडेट जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांनी प्रचाराला वेग दिला असून महिशाळ जिल्हा परिषद गटातून सौ नीलम महादेव दबडे आणि टाकळी पंचायत समिती गटातून सौ मोहिनी प्रमोद वाघमारे यांच्या वतीनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला या कार्यक्रमास महिलांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या पत्नी सौ सुमंताई सुरेश खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी बोलताना सौ सुमंताई खाडे यांनी महिलांना मतदानाचे आवाहन करत सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या चिन्हासमोरचे बटन दाबून उमेदवारांना भरघोस मताधिक्याने विजयी करा निवडून आल्यानंतर या महिला प्रतिनिधी महिला सक्षमीकरण विविध शासकीय योजना तसेच महिलांच्या समस्या व अडचणी सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतील हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून महिलांमध्ये राजकीय जागरूकता निर्माण झाली असून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना महिला वर्गाचा भक्कम पाठिंबा मिळत असल्याचं चित्र यावेळी स्पष्टपणे दिसून आले जिल्हा परिषद गटातून नीलम महादेव डबडे आणि पंचायत समिती गटातून सौ मोहिनी प्रमोद वाघमारे ह्या दोन उमेदवार उभे आहेत तर आपण सगळ्यांनी त्यांना बहु भरघोष मताने निवडून द्याल हे तर माझी अपेक्षा आहेच तसंच तुम्ही भाऊंना भरपूर मतांनी निवडून दिले तुमच्या आशीर्वादांनी भावना जवळजवळ दीड लाख मतदान झाले तर हा तुमच्या असंच आपण ह्या दोन उमेदवारांना कमळ या चिन्हावरील बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्याल हीच अपेक्षा करते आपल्या भागातून महिषाळ जिल्हा परिषद गटातून थांबलेल्या सौ निलमते महादेव दबडे आणखीन टाकळी पंचायत समिती गण सौ मोहिनी प्रमोद वाघमारे या दोन महिलांच्या उमेदवारासाठी आज महिलांनी भरघोस संख्येने उपस्थिती दाखवून कमळ चिन्हाला विजय करण्याचे आश्वासन दिलेलं आहे आणि या या दोन्ही उमेदवाराकडून आज हदी कुंकूचा कार्यक्रम चांगल्या संख्ये चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे महिलांचा इतका उत्साह आणि की आनंद होता की आम्हाला पूर्णपणे खात्री आहे या दोन महिला आमच्यासाठी भरपूर कार्य करतील आणि त्या उद्देशानं हा या दोन्ही महिला यशस्वीपणाने विजय होतील कार्यक्रमाच्या प्रसंगी खाडेवाहिणी आज उपस्थित राहून आजच्या कार्यक्रमामध्ये आणखीन शोभा वाढलेली आहे आणि त्याच्यातून ह्या दोन्ही उमेदवारांना आणखीन थोडीशी त्यांचा उत्साह वाढलेला आहे आणि महिलांचा देखील उत्साह इतका तेजीने होता की पूर्णपणे आणि कमर चिन्हावती बटन दाबून ते पूर्णपणे यशस्वी करतील